अचानक आलेल्या चक्रीवादळ आणि पावसामुळे शेती पिकाचं प्रचंड असं नुकसान झालंय. भाजीपाल्याचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पहिलेच शेतकरी राजा कोलमडलेला आहे. सोयाबीनला भाव नाही आणि सरकारनं नाफेडची सोयाबीन खरेदी देखील बंद केली आहे. कापूस खरेदी आता बंद आहे. त्यामुळं सरकार कर्जमाफी करायला तयार नाही. सगळ्याच बाजूने शेतकरी राजा अडचणीत असताना सरकार तर आमच्यावर कोपलेलंच आहे, निसर्ग देखील आता कोपलेला आहे आणि प्रचंड नुकसान BULDHANA जिल्ह्यासह महाराष्ट्रात झालेलं आहे. सरकारनं तातडीनं नुकसानीचे पंचनामे केले पाहिजेत आणि शेतकऱ्यांना शंभर टक्के तातडीनं नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि शेतकऱ्यांचा संयम तुटण्याची वाट आता सरकारनं पाहू नये अशी मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सरकारकडे केली आहे.
अचानक आलेल्या चक्रीवादळामुळे आणि पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. भाजीपाल्याचं नुकसान झालेलं आहे. पहिलेच शेतकरी कोलमडलेला आहे. एक तर सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, त्यात सरकारनं सोयाबीनची खरेदी बंद केली, कापसाची खरेदी बंद केली, सरकार कर्जमाफी करायला तयार नाही. सगळ्या बाजूला शेतकरी अडचणीत असताना म्हणजे सरकार तर आमच्यावर कोपलेलंच आहे, पण निसर्गही आमच्यावर आत्ता कोपला आहे आणि प्रचंड मोठं नुकसान शेती पिकांचं BULDHANA जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. सरकारनं तातडीनं नुकसानीचे पंचनामे केले पाहिजे आणि शेतकऱ्यांना तातडीनं शंभर टक्के नुकसान भरपाई दिली पाहिजे अशी आमची मागणी आहे. शेतकऱ्यांचा संयम तुटायची वाट सरकारनं आता पाहू नये.